डॉक्टर म्हणले कोणतीच बिमारी नाही, काय नाही म्हणले बाई, आम्ही काय इलाज करायचा ते करतो. आणि नंतर काय म्हणले, पोट भरणा, पोट भरणा म्हणले, त्याचे दूध पावडरचा डबा लावा.
फक्त दूध पित नव्हतं.
मग दूध त्याला पाजू लागलं. काल चांगलं होतं बाळ, आज सकाळपासूनच आता कव्हा गेलं हे तर सांगायला पाहिजे ना. ते काय बोलतात, गाडी आणून नांदेडला घेऊन जा.
गाडी बोलवली बाहेरची,
ते तिथून पुन्हा त्यांनी चिठ्ठी दिली, ते बोलतात तिथं जाऊन तपासा.
गिरजेची पाठवली. गेला मग 3 महिने 3 तासात आला तुमचे.
तपासल्याच्या नंतर ते बोलतात की ते 2-3 तास झाले बाळ गेले, त्यानं काय सांगितलं कसं नाही तुम्हाला.
3 दिवस ठेवा,
हां.
बरा होऊन जाईल.
हां.
आज रिपोर्टला तुम्ही हलवा म्हणे, नांदेडला घेऊन जा, लगेच बिल जमा करा.
हां. हां. हां.
आणि दुसऱ्या कोण मागायला होते पैसे, घरी काय जन्मत ना माझ्या, हे पण बोललो मी.
हं. हं. मग काय म्हणे डॉक्टर?
जमा करा, मी बिल जमा केलं.
हां.
डॉक्टर म्हणजे शुगर आहे त्याला, नांदेड सरळ घेऊन जा तुम्ही.
हां.
गाडी बाहेरची मागवली भाड्यानं, तेवढं बोललो मी.
मग मग नंतर कुठं नेलं तुम्ही त्याला?
आणि नंतर तोषणीवाचला पाठवलं तपासायला.
हं. हं.
त्याच्यानंतर गिरीच्या इकडे गेलो,
हं.
तिथून लगेच गिरी रिपोर्ट दिला, मुलगा गेला म्हणून.
कधी गेला होता म्हणे?
3 तासाच्या अगोदर.